लोहा तालुक्यातील सावरगाव कोष्टवाडी येथे एकादशी निमित्त श्री संत बाळुमामांच्या कार्येक्रमात 4 ते 5 हजार लोकांनी महाप्रसादाची भगर खाल्ल्याने विषबाधा झाल्याची घटना कोष्टवाडी येथे घडली. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष भाविकांची उपस्थिती होती. उपवासासाठी महाप्रसाद म्हणून भगर व कढी असा महाप्रसाद तयार केला होता. रात्री आरती व कीर्तन संपल्यानंतर लोकांनी मनोभावे महाप्रसाद म्हणून शिजवलेली भगर खाल्ली. 2-3 तासांनी भाविकांना मळमळ, उलटी व जुलाबाचा त्रास होऊ लागला. ही चर्चा सर्वत्र पसरली आणि गावातील लोकांमध्ये खळबळ उडाली. शासकीय रुग्णालयात पहिला रुग्ण 1 वाजता दाखल झाल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले. यामध्ये कोष्टवाडी, सावरगाव, मस्की, हुल्लेवाडी, हरणवाडी, मंचुतांडा, माळाकोळी, मुरंबी, आष्टूर, रिसनगाव येथील 7 ते 8 हजार भाविक महिला, पुरुष कीर्तनाला उपस्थित होते. या घटनेने शासकीय व खासगी रुग्णालयात विषबाधा झाल्याने गर्दीने हाऊसफुल झाले होते. 3 हजारांच्या वर लोकांवर उपचार केले. माळाकोळी आरोग्य केंद्र, लोहा शासकीय रुग्णालय, नांदेड ग्रामीण रुग्णालय, अहमदपूर, अंबाजोगाई, लातूर येथे उपचारार्थ रुग्ण दाखल झाले होते. विषबाधा रुग्णांची संख्या वाढत गेली. खासगी हॉस्पिटलमध्ये रुग्णांवर उपचार केले. घटनेची माहिती मिळताच माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, मोहन अण्णा हंबर्डे, शरद पाटील पवार यांनी तात्काळ नांदेड रुग्णालयात जाऊन रुग्णांची विचारपूस केली. शासकीय रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. माजी आमदार रोहिदास चव्हाण यांनी सकाळी रुग्णांच्या नातेवाईकांच्या फराळाची सोय केली. भाजप महिला आघाडीच्या प्रणिताताई चिखलीकर यांनी नांदेड लोहा रुग्णालयात जाऊन रुग्णांची विचारपूस केली. डॉक्टर पुरुषोत्तम धोंगडे यांनी रुग्णांना नारळ पाणी देऊन घरी घेऊन जाण्यासाठी 4 वाहनांची सोय केली. भारतीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शरद पाटील पवार यांनी मध्यरात्रीपासून रुग्णांना तात्काळ उपचार मिळावा म्हणून शासकीय यंत्रणेच्या संपर्कात होते. नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष दत्ता वाले यांनी सुद्धा भेट देऊन रुग्णांची चौकशी केली. पोलीस निरीक्षक उमाकांत चिंचोळकर यांनी मध्यरात्रीपासून विषबाधा झालेल्या गावात शहरातील मिळेल ते वाहन पाठवून रुग्णांना दवाखान्यात दाखल केले आणि पोलीस ठाण्याची संपूर्ण टीम कामाला लावली. बस स्थानकात एक बस उभी होती. त्या बस चालकाला जागे करून विषबाधा झालेल्या गावाकडे बस पाठवून दिली. लोकांना तात्काळ उपचार मिळावे म्हणून नांदेड, कंधार, लोहा, कलंबर, माळाकोळी, पेनूर, कुरळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील 108 व 102 ॲम्ब्युलन्स 10 ते 20 वाहनांची मागणी केली. शासकीय रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर बारी व त्यांच्या टीमने रुग्णांवर चांगले उपचार केले. घटनास्थळी तहसीलदार शंकर लाड, गटविकास अधिकारी आडेरागो, तालुका आरोग्य अधिकारी, महसूल कर्मचारी, पंचायत समिती विभागाने भेटी दिल्या. दुपारच्या नंतर नांदेड विभागाचे अन्न भेसळ अधिकारी नमुने घेऊन जाण्यासाठी दाखल झाले. जाणकार नागरिकांनी अन्न भेसळ विभाग अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
सगळे दवाखाने.
रात्री 2 लोकांना केला तालुक्यात आणि आजूबाजूच्या सगळ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये.
आपण शेअर कर देंगे ग्रुप पर. सर, फोन खाली घ्या ना थोडा.
तुम्ही बाजूला करू. अरे तू आहेस.
काय सांगाल साहेब, पाहणी केलं आज?
नाही, आज मला सकाळीच म्हणजे रात्री मला एक काही फोन आले आणि लोहा तालुक्यातील कोस्टवाडी जे गाव आहे तर त्या गावामध्ये एका धार्मिक कार्यक्रमामध्ये बाळूमामांच्या तिथे प्रित्यर्थ तिथे काही धार्मिक कार्यक्रम होत असतात दरवर्षीप्रमाणे. यावर्षी तिथे कार्यक्रम काल होता आणि सायंकाळी त्यानंतर कार्यक्रमानंतर तिथे भोजनाचाही कार्यक्रम त्या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी मग ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी भोजन केलं त्या लोकांना अचानक त्रास सुरू झाला, उलट्या सुरू झाल्या, मोशन्स सुरू काही ठिकाणी झालेले आहेत आणि एकंदरीत विषबाधा असावी असा प्रकारचा एकंदरीत निष्कर्ष त्यातून निघतो आहे. अर्थात पूर्ण माहिती आल्यानंतर त्याच्यामध्ये नेमकं कशामुळे घडलं हे सांगता येईल. साधारण निष्कर्ष आहे की विषबाधा असावी आणि आता फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनची लोकं त्याच्यामध्ये तपास करतायत की नेमकं हे कशामुळे घडलं आहे. साधारण 3000 लोकं बाधित असावीत, पण त्यापैकी 550-600 लोकं इथे ॲडमिट झाले आहेत शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये. The dean आहेत, कॅम्पस सुप्रिटेंडेंट आहेत, सर्व त्या लक्ष घालत आहेत. इथे कोणीही पेशंट दगावलेला नाही सुदैवाने, ही एक समाधानाची बाब आहे. डॉक्टर्स तातडीने लक्ष घालत आहेत. इथे आमचे काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद पवार आणि सर्व आमचे कार्यकर्ते सुद्धा या भागातले, त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी रात्रभर वाहनं उपलब्ध करून देणं, लोकांना या ठिकाणी आणणं, दवाखाने स्थानिक लेवलला आणि काही अहमदपूरला पाठवले, काही इथे आलेले आहेत. त्यामुळे चिंतेची बाब जरूर आहे, पण सुदैवाने कोणालाही ज्याला म्हणून कोणाचा मृत्यू किंवा जीवितहानी झालेली नाही आहे, ही एक समाधानाची बाब आहे. ट्रीटमेंट सुरू आहे.